महाविकास आघाडीत सध्या नवा भिडू नको असं स्पष्ट सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि काँग्रेसची भूमिका मांडली. आणि यामुळेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चांमध्ये सुद्धा एक नवा ट्विस्ट आलेला आहे. सपकाळांच्या याच भूमिकेमुळं अनेक संभाव्य समीकरणं बिघडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. याच अनुषंगानं हर्षवर्धन सपकाळांची तक्रार करणारं पत्र सुद्धा संजय राऊतांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना लिहिलं. मात्र त्यावर आम्ही सपकाळांच्याच बाजूने आहोत असं काँग्रेसनी भूमिका घेतल्याचं समोर येत आहे. मागच्या दोन दिवसात चार महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात आणि यामुळं शिवसेना, काँग्रेस, एकूणच महाविकास आघाडी आणि राज ठाकरेंचं महाविकास आघाडीसोबतच्या येण्याबद्दलची संभाव्य समीकरणं बिघडण्याची शक्यता आहे. या घडामोडी काय आहेत आणि त्याचे अर्थ काय आहेत हेच या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते जेव्हापासून झाले तेव्हापासून सपकाळांची जी भूमिका आहे ती काँग्रेसच्या विचारसरणीसोबत तडजोड न करणाऱ्या एखाद्या कार्यकर्त्यासारखी राहिलेली आहे. पण त्यांची हीच भूमिका आता राज्यातल्या महाविकास आघाडीच्या संभाव्य समीकरणांसाठी अडचणीची ठरणार की काय असं दिसतंय. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंचे दोन्ही पक्ष सुद्धा एकत्र येणार अशी चर्चा एकीकडे सुरू आहे. दोन्ही भावांच्या, कुटुंबाच्या आणि पक्षातल्या नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. दोन्ही कुटुंब एकत्र आले तसे पक्षही एकत्र येतील असं चित्र आहे. पण उद्धव ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आहे. उद्धव ठाकरेंसोबत येताना मनसेला महाविकास आघाडीत सहभागी व्हायचंय का? महाविकास आघाडीतल्या पक्षांना मनसेचा प्रवेश चालणार आहे का? हे दोन सवाल महत्वाचे आहेत. याच दोन प्रश्नांवरून वेगवेगळे चंग बांधले जात आहेत. यातल्या पवारांच्या राष्ट्रवादीचा मनसेला फार विरोध होईल असं दिसत नाहीये, पण काँग्रेस आणि मनसेचा जुळेल असं मागच्या दोन दिवसात घडलेल्या घडामोडींवरून अजिबात वाटत नाहीये. या घडामोडी सुरू झाल्या चौदा ऑक्टोबर पासून. मतदान यादीतल्या घोळाच्या मुद्द्यावरून राज्यातल्या सगळ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयाला धडक दिली. इथं हर्षवर्धन सपकाळ उपस्थित नव्हते, त्यामुळेच या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. शिष्टमंडळात त्यांचं नाव होतं, मात्र तरी सुद्धा ते का आले नाहीत असे सवाल उपस्थित झाले. पुढची घडामोड होती की या सगळ्या चर्चा सुरू असतानाच हर्षवर्धन सपकाळ यांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे महाविकास आघाडीत नवा भिडू नकोय असं म्हटलेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ नेमकं काय म्हणाले त्यातला शब्दन शब्द जाणून घेणं महत्वाचं आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, mahavikas aghadi आणि इंडिया अलायन्सच्या वाटाघाटी ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्या स्थानिक पातळीवर होणार आहे. नव्या भिडूची आवश्यकता काँग्रेस आणि महाविकास आघाडीला नाहीये. नवा भिडू जर ठरवायचा असेल तर त्याचा निर्णय महाराष्ट्रात आमच्या किंवा मनसेच्या शिवसेनेच्या पातळीवर होणार नाही, तो राष्ट्रीय पातळीवर होईल. त्यासाठी इंडिया आघाडी चर्चा करून तो निर्णय घेईल. संविधानाचं संरक्षण आणि संवर्धनासाठी भाजपच्या दंडेलशाही विरोधात मोदींना हटवण्यासाठी इंडिया आघाडी स्थापन झाली आहे. या सूत्राबद्दल नव्या भिडूला किंवा नव्या सामील होणाऱ्या भिडूला नेमकं काय म्हणायचं आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे असं सपकाळांनी त्यांचं मत व्यक्त केलंय.
हर्षवर्धन सपकाळ यांच्या याच भूमिकेनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी थेट काँग्रेस पक्षश्रेष्ठींना पत्र लिहित तक्रार केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र काँग्रेस पक्षश्रेष्ठी हर्षवर्धन सपकाळ यांच्या बाजूने असल्याचं दिसतंय. उलट तक्रार करणाऱ्या राऊतांवरच काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे. या सगळ्या घडामोडींवर आज सपकाळ यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले ऐकूयात.
पण अशी देखील माहिती मिळते की संजय राऊतांनी जे पत्र लिहिलं, तुमच्या नावाचा उल्लेख आहे, परंतु पक्षश्रेष्ठींनी नाराजी शिवसेनेवरच दर्शवली आहे की आमच्या पक्षातील नेते जे निर्णय घेतील त्याला आमचं समर्थन असेल. जर ते म्हणतायत मनसे आमच्यासोबत नको तर नको.
नाही, ह्या मनसे सोबत घेण्याचा किंवा इतर पक्षासोबत घेण्याच्या अनुषंगानं हे शिष्टमंडळ नव्हतं. हे स्पेसिफिकली शिष्टमंडळ कशासाठी होतं की निवडणूक आयोगाचा जो गोंधळ आहे त्या गोंधळाच्या अनुषंगानं त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणे हा एकंदरीत त्या शिष्टमंडळाचा हेतू होता आणि त्या हेतूच्या अनुषंगानं सर्व राजकीय पक्ष निवडणूक आयोगाला आणि चीफ इलेक्टोरल ऑफिसरला भेटलेले आहेत. त्यामुळे यात आघाडीचा, युतीचा असा कुठल्याही प्रकारची चर्चाच त्या ठिकाणी शक्य नसल्यामुळे ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या अनावश्यक आहेत.
एकीकडे दोन्ही ठाकरे बंधूंचं एकत्र येणं जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जात आहे. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर अशा अनेक महापालिकांमध्ये दोन्ही पक्षांना फायदा होईल अशा आशा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि दुसरीकडे राज ठाकरे यांच्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळं आम्हाला फटका बसेल अशी भीती काँग्रेसमध्ये असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतल्या संभाव्य प्रवेशाला काँग्रेसकडून समर्थन मिळेल अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या तर तिथं सगळ्यात महत्त्वाचं एकच असेल की मनसेबद्दलची नेमकी भूमिका काय असणार आहे. अशा बऱ्याच घडामोडी या एका निर्णयावरून निश्चित होणार आहे. त्यामुळे तुम्हाला नेमकं काय वाटतंय महाविकास आघाडीच्या भवितव्याबद्दल, राज ठाकरे यांच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही व्यक्त करायला विसरू नका. आणि अशाच सगळ्या अपडेटसाठी, सगळ्या घडामोडींसाठी तुम्ही Lokmat पाहत राहा.